Breaking news. माजी आमदार सुरेश लाड यांचे कर्जत पोलीस ठाण्यासमोर आंदोलन. शेतकऱ्यांच्या हक्कांसाठी माजी आमदार सुरेश लाड आक्रमक. कर्जत पोलीस ठाण्याच्या पायरीवर झोपून आंदोलनाचा इशारा. सीमाबंदीच्या कामावर आक्षेप, शेतकऱ्यांना दमदाटीचा आरोप. कोणतेही सर्वेक्षण न करता सीमाबंदीचे काम सुरू, शेतकऱ्यांवर अन्याय, सुरेश लाड यांचे आक्रमक भूमिका. माजी आमदार सुरेश लाड यांनी कर्जत पोलीस ठाण्यासमोरच पायरीवर झोपून आंदोलन सुरू केले आहे. सीमाबंदीच्या कामावर आक्षेप घेत शेतकऱ्यांना न्याय मिळावा यासाठी ते लढा देत आहेत. लाड यांनी आरोप केला आहे की कोणतेही सर्वेक्षण न करता शेतकऱ्यांना दमदाटी करून सीमाबंदीचे काम सुरू आहे. तसेच पोलिसांकडूनही शेतकऱ्यांवर दबाव टाकला जात असल्याचा दावा त्यांनी केला आहे. पोलीस ठाण्याच्या निरीक्षकांवर देखील त्यांनी गंभीर आरोप केले. कर्जत पोलीस ठाण्याचे निरीक्षक सुरेंद्र गरड यांच्या मनमानी कारभारावरही सुरेश लाड यांनी जोरदार टीका केली आहे. अधिकाराचा गैरवापर करून शेतकऱ्यांवर अन्याय होत असल्याचे सुरेश लाड यांचे म्हणणे आहे.
आणि पोलीस अधीक्षक रायगड या ठिकाणी आल्याशिवाय हा प्रश्न सुटणार नाही. आणि राज्याच्या गृहमंत्र्यांकडे पोलीस जे प्रमुख आहेत राज्यांचे
कल्पतरू प्रकल्पातील शेतकऱ्यांवर दबावाचा आरोप. पळसदरी येथील कल्पतरू प्रकल्पात अपंग शेतकऱ्यांवर अन्याय होत असल्याचा आरोप देखील लाड यांनी केला आहे. सीमाबंदीपूर्वी मोजणी करावी, शेतकऱ्यांना वेळ द्यावा अशी मागणी त्यांनी यावेळी केली आहे. त्यामुळे घटनास्थळी तणावाचं वातावरण निर्माण झालंय. पोलीस बंदोबस्त वाढवण्यात आलाय. मुंबई डेटलाईन 24 साठी नितीन पारदी, कर्जत.
मग आम्ही शेतकरी जमीन ठेवायची का नाही ठेवायची?
तुमचं नाव?
चिंदू बंडू कदम. माझा 2 सर्वे नंबर आहेत तिथे.
तुम्ही आता न्याय मागण्यासाठी या अगोदर कुठे कुठे गेला होता?
पोलीस स्टेशनला पण तक्रार केली, तहसीलकडे केली, कलेक्टरपर्यंत केली, तरी कोणी भाम घेतली नाही. माझ्याकडे झाडाप आहेत.
कधीपासून तुम्ही
वर्ष वर्ष 1.5 वर्ष झाला, कुणी जात फिरत घेतलीच नाही अजून.
आता काय पुढची भूमिका असेल?
पुढची भूमिका आमच्या शेतकऱ्याला आम्हाला न्याय द्यायला पाहिजे. हे भाऊ केलं हे चांगलं केलं आमच्यासाठी. मी बोलतो
न्याय मिळेल का यातून?
न्याय मिळेल कसं ते आता पाठीशी खंबीरपणे उभे असलं न्याय मिळू शकतो ना. आता एक सरकारी लोकांना त्यांची बाजू धरली तर आम्हाला न्याय कसा मिळेल?
गुंडगिरी काय चालू आहे तिथे?
हा.
गुंडगिरी काय चालू आहे तिथं? गुंड लोक काय तिथं? त्रास काय देतात तुम्हाला?
आता ना गेल्या वर्षी होते, आम्ही तिथं ते बाउंड्री मारायला गेले तर आम्ही धावत गेलो. आम्ही गेले तर 4-5 मोठ्या मोठ्या फोर व्हीलर होत्या. आम्ही गेले मग पळून गेले ते तिथनं लाईन मारले ते. सर्वे नाही काय नाही. तुम्ही सर्वे करा, तुमची जागा तुम्हाला घेऊन टाका ना, आम्हाला नको आहे ना तुमची जागा. पण आमची लोक त्यांना साथ करतात.
सिंधुदुर्ग, जळगाव, पुणे, यवतमाळ, अमरावती, नाशिक, नांदेड, अहमदनगर, सातारा, कोल्हापूर, बदलापूर, शहापूर, मुरबाड, आसनगाव, कसारा, वाशिंद, कर्जत, कल्याण, दिवा, मुंब्रा, ठाणे, मुलुंड, पनवेल, वाशी, अंधेरी, दादर या भागांसाठी प्रतिनिधी हवे आहेत. आपण जर या क्षेत्रात काम करण्यासाठी उत्सुक असाल तर आजच संपर्क करा. एक नवीन संधी आपली वाट पाहत आहे. महाराष्ट्रासह देश विदेशातल्या ताज्या घडामोडी आणि बातम्या पाहण्यासाठी गुगलवरती जाऊन www.mumbaideadline24.com या आमच्या वेबसाईटला भेट द्या. त्याचबरोबर यूट्यूबवरती जाऊन मुंबई डेटलाईन 24 हे चॅनेल सर्च करा. सबस्क्राईब हे बटन दाबा. आमच्या नवीन घडामोडी आणि ताज्या अपडेट पाहण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.